इंजिनिअरिंग करताय ना, मग I T कंपनीच्या जॉबची चिंता कशाला? संगमनेर आणि नाशिकमध्ये प्रसिद्ध असलेले अमोल सरांचे टेक्नो ऑर्बिट इन्स्टिट्यूट आहे ना. अमोल सरांच्या शिस्तीमुळं आणि टेक्निकल संस्कारांमुळं प्रोग्रामिंग डोक्यात नाही तर हृदयात उतरतं. पालकांनो, I T industry expert शिक्षक, उत्तम स्टडी मटेरियल, खास कंपनी ओरिएंटेड सिलेबस यामुळे गेली पाच वर्षात टेक्नो ऑर्बिटचे हजारो इंजिनियर्स लाखोंची पॅकेज घेत आहेत. मग वाट कसली बघताय? आता तुमची प्लेसमेंट होणारच. नवीन सुरू होणाऱ्या ऑफलाईन आणि ऑनलाईन बॅचसाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. टेक्नो ऑर्बिट, अमृतवाहिनी कॉलेजसमोर, घुलेवाडी, संगमनेर. संपर्क पंच्याण्णव पंचेचाळीस त्रेपन्न अठ्ठावन्न सत्तावन्न. नगर तालुक्यातील वडगाव गुप्ता गावाला अध्यात्माची परंपरा लाभली आहे. या गावामध्ये वर्षभर काही ना काही धार्मिक कार्यक्रम पार पडत असतात. गेली तीन वर्षांपासून श्री गुरुदेव दत्त यांच्या कृपाशीर्वादानं हरिभक्त परायण जंगले महाराज शास्त्री यांच्या मार्गदर्शनानं गुरुदत्त मित्रमंडळ वडगाव गुप्ता यांच्या वतीनं दत्त जयंती निमित्तानं गुरुचरित्र ग्रंथ पारायण आणि त्रिदिनी कीर्तन महोत्सवाचं आयोजन केलं जातं. यंदा हा कीर्तन सोहळा चोवीस ते सव्वीस डिसेंबर कालावधीत पार पडला. यावेळी सुप्रसिद्ध कीर्तनकारांची या ठिकाणी कीर्तनं झाली. मंगळवारी सव्वीस डिसेंबरला हरिभक्तपरायण रामायणाचार्य नंदकिशोर महाराज खरात यांनी आपल्या सुमधुर वाणीतून भाविकांना कीर्तन सेवा दिली आहे.
स्वामी गोविंदगिरी आपल्या नगर जिल्ह्यातले आहेत आणि त्या अयोध्येच्या मंदिराचे कोषाध्यक्ष आहेत. आणि त्यांनी अनुभव सांगितला, म्हटले बेलापूरमधून मी त्या अयोध्येला ज्या वेळेला जाण्याकरता निघालो, आत्ताची घटना, काही मुस्लिम बांधवांनी मला रस्त्यामध्ये थांबवलं, त्यांच्या मस्जिदमध्ये नेलं. ऐका बरं, स्वामींचा तो अनुभव आहे. मस्जिदमध्ये नेलं, त्यांचा सत्कार केला. आता निधी मला माहित नाही, पण बहुतेक लाखाच्या पुढे तो निधी होता. तो निधी अयोध्येच्या मंदिराकरता दिला आणि सांगितलं, महाराज आम्हाला वेळ नव्हता, बातमी उशिरा कळाली, आम्ही याच्यापेक्षा अजून निधी गोळा केला असता आणि श्रीरामाकरता दिला असता. याचा अर्थ असा आहे की आपण सगळे काय आहोत, एक आहोत. मला इथे आनंद वाटला, इथे समोर दर्गा आहे आणि त्या दर्ग्याची पूजा करणारे श्री आता मला सांगितलं होतं, हा सय्यदजी, मग होते ना आपण तुमच्याकडे. हे एक अलौकिक नातं आहे महाराज. बहुजन समाजामध्ये आपल्या परिवारामध्ये ज्या वेळेला वागत असतो, बोलत असतो, कोणाच्याही मनालाही शिवत नाही, हा त्या जातीचा तो त्या जातीचा, तो त्या जातीचा. म्हणून आपण सगळे देवाची लेकरं आहोत. गुणानुसार, स्वभावानुसार वेगवेगळ्या धर्मामध्ये, जातीमध्ये आपण काम करतो, पण सगळे आपण एका देवाची लेकरं आहोत. विठ्ठल विठ्ठल.
सांगून जातो, पुन्हा वेळ नाहीये, दोन तीन मिनिटं माझ्या हातामध्ये शिल्लक आहे. बावीस तारखेला घरोघरी पहाटे गुढ्या उभारायच्या. ज्या घरी गुढा गुढी उभारलेली नाही समजून घ्या तिथं सुतक पडलेलं आहे. प्रत्येकाच्या घरी गुढी उभारली पाहिजे आणि संध्याकाळी प्रत्येकाच्या घरी कमीत कमी पन्नास आणि जास्तीत जास्त तुम्हाला वाटतील तेवढे दिवे लावायचे. प्रत्येकाच्या घरी दिवे लावले पाहिजेत. ज्या घरी दिवा लागला नाही त्या घरी दिवाच लागणार नाही. दिवा म्हणजे ज्योत. प्रत्येकाच्या घरी दिवे लागले पाहिजेत, पन्नासच्या वर दिवे. आपण जशी दिवाळी साजरी करतो त्या पद्धतीनं आपल्याला बावीस तारखेला दिवाळी साजरी करायची, कारण सहाशे वर्षाच्या प्रतीक्षेनंतर आपल्या रामाचा वनवास संपतोय. अयोध्येमध्ये ज्या वेळेला भगवान प्रभू रामचंद्र आले होते त्यावेळेला अयोध्यावासियांना किती आनंद झाला असेल, तोच आनंद संपूर्ण भारतवासियांना व्हावा म्हणून मंदिरामध्ये भजन पूजन करा, मंदिरामध्ये अन्नदान करा, गुढ्या उभारा, सडा टाका, रांगोळी काढा, चांगले चांगले कपडे घ्या, नवीन ड्रेस घ्या. आपल्याला नसेल जमत दुसऱ्याला घ्यायला सांगा. अनाथ आश्रमामध्ये असे छोटे छोटे लेकर आहेत, यांना कपडे करा, ज्यांना जे जे पाहिजे ते ते दान द्या. जर शक्ती आपल्याकडे असेल, देवाला दिला असेल तर. प्रभू रामचंद्र ज्या वेळेला जन्माला आले त्या राजा दशरथानं किती म्हणून दान केलं असेल. जर आपल्याला देवाने संपन्नता दिली असेल तर या दिवशी दानधर्म करा आणि त्या दिवशी दिवाळी साजरी करा. झाले राम राज्य काय उणे आम्हासी,
झाले राम राज्य काय
धरणी धरी पिक गाय ओढल्या म्हैसी,
धरणी धरी पिक गाय ओळल्या म्हशी,
धरणी धरी पिक गाई ओळल्या म्हैसी,
धरणी धरी पिक गाय ओळल्या म्हशी,
राम वेळो वेळा आम्ही गाऊ ओविये, राम वेळो वेळा आम्ही गाऊ ओविये.
राम वेळो वेळा आम्ही गाऊ.
संत सेवा शामराव पिंपळे आणि सुरेश अंकल शिंदे यांनी केली. तर बाबासाहेब शेळके, अशोक शेवाळे, बापू डोंगरे, जनार्दन शिंदे, भरत कराळे, शरद नवले यांनी अन्नदानाची सेवा दिली आहे. मंगळवारी सव्वीस डिसेंबरला सहा वाजता प्रभू दत्तात्रयांचा जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला. सरपंच सोनुबाई शेवाळे, उपसरपंच विजयराव शेवाळे यांच्या हस्ते दत्त महाराजांची आरती झाली आणि सप्ताहाची सांगता झाली. या कार्यक्रमासाठी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व सदस्य, वडगाव गुप्ता गावातील ग्रामस्थ, महिला मोठ्या संख्येनं हजर होत्या. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Naveen Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.